नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अक्षरांची लयबद्ध मांडणी पाहणार आहोत. बघा, व्हिडिओ संपूर्ण पहा. 100% गॅरंटी देऊन सांगतो की तुम्हाला या प्रश्नामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण राहता कामा नये. बघा, तर एक सोपी आणि जबरदस्त ट्रिक सांगतो तुम्हाला. अक्षरांची लयबद्ध मांडणी आपल्याला NMS मध्ये 100% यावर प्रश्न विचारला जातो अक्षरांची लयबद्ध मांडणीवर. तर मग बघा, इथे आपण अल्फाबेट म्हणजे अक्षरांची लयबद्ध मांडणी घेतलेली आहे. पहिलाच प्रश्न दिलाय तुम्हाला B dot A B A dot dot A A dot dot A B dot A. असा जर तुम्हाला प्रश्न दिला असेल तर एक सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला करायची काय. तर इथं आपल्याला काय करायचं बघा, या पद्धतीने असं करायचं, 1 2 3 म्हणजेच आपल्याला भाग पाडायचे. काय करायचं, गट करायचे. आता मी पहिल्या गटामध्ये 3 अल्फाबेट घेतले, किती घेतले, 3 अक्षर घेतले. दुसऱ्या सुद्धा 1 2 3, इथे सुद्धा 1 2 3, म्हणजे मी 3 अक्षरांचा एक गट करायला. किती अक्षरांचा, 3 अक्षरांचा एक गट करायले. बघा, अक्षर मोजून घ्या, 1 2 3, पुढे 1 2 3, इथे सुद्धा 1 2 3, म्हणजे आपल्याला 3 अक्षरांचा एक गट करायचा आहे. ओके, 1 2 3, इथे सुद्धा 1 2 3. आता गट झाल्यानंतर गट पाडून झाले आपल्याला, बरोबर आहे का? एकदम सिंपल आहे. गट पाडायचे किती हो, 3 अक्षरांचा एक गट. आता गट पाडून झाल्यानंतर करायचं काय, काहीच नाही. इथे बघा, पहिल्या नंबरला बी आहे आणि शेवटी ए आहे. पहिल्या नंबरला बी आहे आणि शेवटी ए आहे, एकदम शेवटच्या गटामध्ये. आणि तसंच सुद्धा पहिल्या गटामध्ये आहे बघा, पहिल्या नंबरला बी आहे आणि शेवटी 3 नंबरला ए आहे. इथे बघा, दुसऱ्या गटामध्ये बी च्या पुढे ए आहे म्हणून ह्या बी च्या पुढे मी ए देतो. आता जर मी बी च्या पुढे ए दिलं तर ए च्या पुढे ए आलेला आहे. इथे सुद्धा बघा, ए च्या पुढे ए आलेला आहे, म्हणजे त्याप्रमाणे बी ए ए होते. आणि इथे सुद्धा बी च्या पुढे ए आणि ए च्या पुढे ए आहे, इथे ए च्या पुढे ए आहे. बघायचं फक्त पुढले गट बघायचं, पुढल्या गटामध्ये काय दिले. ओके, इथं बघा शेवटी तर ए ए आहे, पण आपल्याला माहिती पहिल्या नंबरला बी आहे आणि इकडल्या बी गटामध्ये पहिल्या नंबरला काय आहे, बी, म्हणून पहिल्यांदा बी आणि पुढे ए ए येणार आहे, बी ए ए, इथं सुद्धा बी ए ए, इथे सुद्धा बी, बीच्या पुढे ए आणि एच्या पुढे ए, परत बी आणि इथं ए. म्हणजे तुम्हाला लयबद्ध मांडणी काय भेटली हो? B A A B A A B A A B A A आणि बी ए ए. ओके, म्हणजे तुम्हाला थोडक्यात उत्तर मिळणार आहे. बघा, इथं कंस करून तुम्हाला याचं उत्तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. ओके, याचं उत्तर भेटणार आहे तुम्हाला ए, पुढे इथे A B B A A. तुमचं सर्वांचं उत्तर हे आले आहे का एकदा बघून घ्या. A A B B A A. Okay, सर्वांचं उत्तर आलेलं आहे का ते बघून घ्या. पुढल्या क्वेश्चन कडे वळूया आपण अक्षरांची लयबद्ध मांडणीमध्ये. C dot D C dot dot C C dot dot C D C dot D. Okay, गाळ्याच्या जागेमध्ये काय येते? आताच तुम्हाला सांगितलं अक्षरांचा गट करून घ्या. 3 अक्षरांचा एक गट करा, 1 2 3 गट करून घ्यायला शिका. 1 2 3 1 2 3 1 2 3 आणि पुढे 1 2 3. आता अक्षरांचा गट झाल्यानंतर आताच तुम्हाला सांगितलं अक्षरांचा गट झाल्यानंतर गटामधील अक्षरे बघून घ्या. इथे तिसऱ्या नंबरचा गट आहे. तिसऱ्या नंबरच्या गटामध्ये पहिल्यांदा डबल सी आलेला आहे. इथं बघा पहिल्या नंबरला सी आहे, इथं सुद्धा सी आहे. इथं तिसऱ्या गटामध्ये दोनदा सी आलेला आहे, म्हणून आपण दोनदा सी घेऊन पाहू. बघा सी च्या पुढे सी आलं आणि नंतर डी आलं, सी च्या पुढे सी आलं आणि नंतर डी आलं, म्हणजे C C D C C D आणि सी सी इथं सुद्धा डी देऊन टाका. पुढे इथं सी ए, कारण की C C D C C D असे आपल्याला लयबद्ध मांडणी मिळायला लागली. पुढे इथं सी आणि इथं सुद्धा सी देऊन टाका. म्हणजे थोडक्यात तुम्हाला उत्तर मिळेल. थोडक्यात उत्तर काय मिळणार आहे बघा आपल्याला, थोडक्यात उत्तर मिळेल आपल्याला C C C C D, पुढे इथं सुद्धा डी आहे आणि इथे सुद्धा एक सी आहे आणि इथं सुद्धा सी आहे. म्हणजे उत्तर तुम्हाला बघा तुमचं सुद्धा हे चालेल का, सी सी डी डी आणि C C, C C D D C C हे उत्तर आलेलं बघून घ्या एकदा. तसंच आपण पुढला प्रश्न सोडवणार आहोत. गट करून घ्या. अक्षरांच्या तीन अक्षर घ्यायचे एका गटामध्ये. बघा इथे 1 2 3, पुढे 1 2 3 1 2 3 1 2 3 आणि ते 1 2 3 आणि राहिलेला एक अल्फाबेट एक अक्षर आपण सोडून दिले पुढे. इथे बघा बीच्या पुढे बी आहे, इथे सुद्धा बीच्या पुढे बी आहे आणि ए आहे पुढे. इथं बी आले, बीच्या पुढे ए आले, म्हणजे बी बी ए आपल्याला भेटणार आहे. बी बी इथं ए देऊन टाकतो मी, इथं शेवटी ए आहे आणि पहिल्यांदा बी बी आहे म्हणजे बी बी B B A B B A आणि इथे B B A B B A आणि इथे शेवटी बी. सगळ्यात सोपी ट्रिक आहे बघा ही. गट करा, गटामध्ये तीन अक्षरे घ्या आणि आपल्याला ज्या पद्धतीने सांगितले पुढल्या गटामध्ये कोणकोणते अक्षर आलेले आहेत ते तुम्ही एकदा बघा आणि मागं जशाला तसे ते अक्षर देऊन टाका. आता बघा याचं उत्तर आपल्याला काय भेटणार आहे बघूया आपण. ओके, मी तुम्हाला याचं उत्तर देतो B B A B B A आणि पुढे बी बी बी, पुढे बी बी बी. ओके, हे सगळ्यांचं उत्तर आहे का बघा एकदा चेक करून घ्या, सर्वांचं उत्तर हेच आलेलं आहे का. पुढे चौथ्या नंबरकडे वळू आपण. चौथ्या नंबरला सुद्धा तीच ट्रिक लावायची आहे. तीन अक्षरे घ्या एका गटामध्ये, तीन अक्षरे घ्यायचे, बी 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 ए 2 3, पुढे 1 2 3 अक्षरे मोजून घ्या, 1 2 3 1 2 3 1 2 3 आणि एक अक्षर राहिलेलं सोडून द्या. आता इथे बघा तिसऱ्या गटामध्ये बी ए ए आलेला आहे बघा, म्हणजे बी च्या पुढे 2 ए आलेले आहे आणि इथं सुद्धा दिसत असतील तुम्हाला 2 ए, फक्त बी द्यायचं राहिलेलं आहे, बी देऊन टाका. B A A B A A B A, इथं काय राहिले फक्त ए राहिलेलं आहे, म्हणजे इथं बी, इथं बी ए द्या, सॉरी इथं काय देतात ए, म्हणजे आपल्याला लयबद्ध मांडणी काय भेटायली बी ए ए भेटायली, B A A B A A B A A B A A, इथं सुद्धा बी ए ए देऊन टाका आणि इथं राहिलेलं बी देऊन टाका. म्हणजे थोडक्यात तुम्हाला याचं उत्तर काय मिळणार आहे बघा, थोडक्यात याचं उत्तर काय मिळणार आहे आपल्याला, मी कंसामध्ये घेतो, याचं उत्तर मिळणार आहे आपल्याला ए ए बी ए ए बी आणि इथं ए ए बी, इथं ए ए बी. ओके, हे सर्वांचं उत्तर आले का बघून घ्या तुमचं. आता क्वेश्चन नंबर 5 कडे वळायचं आपल्याला. क्वेश्चन नंबर 5 काय दिलाय बघू आपण. तर बघा इथं तीन अक्षरांचा एक गट करायला सांगितलं तुम्हाला, करून घ्या, माझ्यासोबत केलं तरी काही अडचण नाही. बघा तीन अक्षरांचा एक गट करायचा आपल्याला, इथं सुद्धा तीन अक्षरांचा एक गट करून घ्या आणि इथे सुद्धा तीन अक्षरांचा एक गट करून घ्या. आणि सिंपल आता तुम्हाला लॉजिक सांगितलं होतं मी, बघायचं पुढल्या गटामध्ये काय दिलंय, पुढल्या गटामध्ये ए बी बी दिलंय, इथं ए आले बी राहिले, इथं बी देऊन टाका. ओके, पुढे इथं ए बी बी, इथं ए राहिलंय, ए देऊन टाका, A B B A B B आणि इथं ए बी बी. म्हणजे आपल्याला अक्षरांची लयबद्ध मांडणी कशी भेटली, लयबद्ध मांडणी A B B A B B, इथं ए देऊन टाका, इथं बी राहिले बी देऊन टाका, ए बी बी, इथं सुद्धा ए बी बी, इथं सुद्धा A B B A B B आणि इथं ए बी बी. म्हणजे थोडक्यात तुम्हाला उत्तर काय भेटणार आहे बघा, उत्तर आपल्याला भेटणार आहे A B A B आणि इकडं बी ए. सगळ्यांचं उत्तर आले का बघा. A B A B B A. हे तुमचे 5 प्रश्न झाले. अजून आपण 5 प्रश्न घेणार आहोत. ओके, बघा या पद्धतीने आपल्याला सोडवायचे होते 5 प्रश्न. पुढले 5 प्रश्न आपण लगेच घेऊया. हे झाले तुमचे 5 प्रश्न. आता आपण पुढले 5 प्रश्न लगेच घेऊया आणि एकदम सोपं आहे बघा. त्याच ट्रिकने तुम्ही परीक्षेत 100% मार्क्स मिळवणार आहात. ही जी तुम्हाला आता ट्रिक सांगितली तीच ट्रिक परीक्षेमध्ये वापरा, 100% तुम्हाला मार्क्स मिळतील. पुढले प्रश्न घेऊया आपण. पुढले प्रश्न 5 प्रश्न आपण काढलेले आहेत. अजून पुढे पुढे 5 प्रश्न काढलेले आहेत मी. बघा 6 नंबरचा क्वेश्चन आहे. Dot B A dot B dot A B A dot dot A A B A A. Okay, हा झाला आपला 6वा क्वेश्चन. 7वा क्वेश्चन काय दिला बघूया आपल्याला लगेच. B dot B B dot B dot A B B A dot B A dot B dot. Okay, तुम्हाला थोडंसं दिसत नसेल त्यासाठी मी थोडंसं बारकं काढण्याचा प्रयत्न करतोय मी इथं. थोडेसे अक्षर बारीक काढतो त्या जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन दिसेल. Okay, dot B A dot B dot A B A dot dot A A B A A dot. पुढे 7 नंबरचा क्वेश्चन दिलाय बघा आपल्याला. काय दिलाय? B dot B B dot B dot A B B A dot B A dot B dot. Okay, पुढे 8 नंबरचा क्वेश्चन काय दिलाय बघू आपण.
10 प्रश्न आपण सगळे घेणार आहोत. 8 नंबरचा क्वेश्चन बघू आपल्याला काय दिलाय. Dot dot D A N dot dot N D A dot D A N D dot N. पुढे 9 नंबरचा क्वेश्चन काय दिला बघू आपण. Dot A B C dot B C A dot C dot B dot dot C A. Last question 10 नंबरचा, N B dot N dot A dot D A dot D A dot D dot N B. Okay, बघा आपण 5 क्वेश्चन अगोदर पाहिले आहेत आणि 5 क्वेश्चन आता आपल्याला पाहायचे आहे. तुमच्या पुढे क्वेश्चन म्या लिहिलेले सुद्धा आहे. लाईट गेलेली आहे त्यामुळे आपण इथेच थांबणार आहोत. लाईट गेलेली आहे.